उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
अतिक्रमण कराल थेट जेलला जाल, पोलीस निरीक्षक नलावडे यांचा इशारा. सातपूर परिसरात अतिक्रमण कराल तर होणार गुन्हा दाखल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे. सातपूर त्र्यंबक रोडवर तसेच सातपूरमधील अशोकनगर, श्रमिक नगर, शिवाजीनगर, सातपूर गाव इत्यादी भागात अनधिकृत अतिक्रमणाचे जाळे वाढत आहे. त्याच अनुषंगाने अनधिकृत अतिक्रमण करणाऱ्या इसमावर दंडात्मक कारवाईसह गुन्हा देखील दाखल होणार आहे. यावेळी बोलताना अधिक माहिती मनपा विभागीय अधिकारी सुनीता कुमावत व सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी दिली.
मनपामार्फत यापूर्वी आणि वारंवार रस्त्यावरील अतिक्रमणांवर कारवाई केली जाते. याच्यामध्ये एक महत्त्वाचा विषय आहे की फेरीवाला झोनमध्ये ज्यांची नोंदणी केलेली आहे त्यांच्या बाबतीत आम्ही त्यांना जागा अलॉट केलेल्या आहेत. त्या जागेवर जर सदरचे लोक बसले नाहीत तर आता त्यांची बायोमेट्रिक रजिस्ट्रेशन जे आहे ती रद्द करण्यासाठी आम्ही प्रस्तावित करतो आहे. या संबंधीच्या नोटीस पण आम्ही आज बजावतो आहे या सर्व लोकांना. आणि अतिक्रमणची कारवाई पोलीस प्रशासनासोबत आम्ही नियमित करतोच आहोत आणि इथून पुढेही जिकडे आम्हाला जास्त अडचणी येईल तिथे स्थानिक पोलीस स्टेशनच्या बंदोबस्तासोबत आम्ही त्या कारवायाही करू आणि वेळप्रसंगी गुन्हेही संबंधितांवर दाखल करू.
आम्ही पोलीस प्रशासन म्हणून विभागीय कार्यालय महानगरपालिका सातपूर इथले अधिकारी आणि तिथले कर्मचारी यांनी मिळून आम्ही साधारणतः त्र्यंबक रोडवर सातपूर गाव या ठिकाणी जे ट्रॅफिक जाम होतं, तर काही जे हातगाडीवाले आहेत, त्याचबरोबर लोक चुकीच्या पद्धतीनं गाड्या लावतात, त्या चुकीच्या पद्धतीनं गाड्या लावल्यामुळे सुद्धा ट्रॅफिक जाम होतं. हातगाडीवाले जे काही व्यवसाय करतात त्यामुळे होतं. सदर ठिकाणी आम्ही ट्रॅफिक जामच्या अनुसरून आणि जे लोक गाड्या चुकीच्या पद्धतीने लावतात त्या अनुसरून त्यांच्यावर तर आम्ही पोलीस कारवाई करणारच आहोत. त्याचबरोबर जे हातगाडीवाले वगैरे आहेत त्यांच्यावरसुद्धा महानगरपालिकेच्या मदतीने आम्ही कारवाई करणार आहोत. सातपूरमध्ये त्र्यंबक रोडच असं नाही, तर त्याचबरोबर अशोकनगर या ठिकाणीसुद्धा ट्रॅफिक जामचा विषय आहे, तर त्या ठिकाणीसुद्धा आम्ही अशाच पद्धतीने कारवाई करणार आहोत. कार्बन नाका या परिसरातसुद्धा असे प्रॉब्लेम्स लोकांनी आम्हाला कळवलेले आहेत किंवा आम्हाला निदर्शनास आलेले आहेत. त्या ठिकाणी
कारवाई करणार म्हणजे सर, त्यांना दंडात्मक कारवाई तर होतेच, परंतु काही गुन्हा त्यांच्यावर दाखल होणार का एकशे अठ्ठ्याऐंशी वगैरेनुसार?
नाही, आम्ही काही आस्थापनांना आम्ही नोटीस दिलेली आहे, त्याचं पालन नाही झालं तर नक्कीच त्यांच्यावर आम्ही आमच्या महाराष्ट्र पोलीस कायद्याच्या कलमानुसार आम्ही कारवाई करणार आहोत. धन्यवाद.